सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी जनभावनेचा आदर करणं गरजेचं आहे, कारण या परिसरातलं, या जिल्ह्यातलं आणि या पूर्ण राज्यभरातल्या लोकांच्या भावना महादेवी त्या हत्तीनिशी जोडलेल्या आहेत. आता बाबाजींनी मठाचे मठाधि मठाधिपती त्यांनी सांगितलं, अध्यक्षांनी सांगितलं, त्यांचे पूर्ण नंदिनी गावचे गावकरी पण सगळे होते. इथे गैरसमज खूप केले गेले त्याबद्दल. हे कुठे बाजारात गेले तर ते एक देवाच्या रूपानं महादेवी बाजाराला गेले तर जे घ्यायचं त्याचंच घेत होते. जे हे हे सत्य कथा आहे, ही काय सांगावांगे नाहीये असं नाहीये, प्रत्यक्ष लोकांना बघितलेलं आहे. त्यामुळं महादेवी हत्तीने त्यांची वापस येणं गरजेचं आहे. आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलंय की आम्ही त्या दिवशीही बोललो होतो सरकारशी, ज्या दिवशी यांच्याकडून त्या नलवडे भोजन त्यांचा फोन आला होता त्या दिवशी पण, आणि पुढेही तुम्हाला जिथं जिथं आमची आवश्यकता लागेल तिथे तिथं महाराष्ट्रभरातून आम्ही तुमच्या सोबत येतो. आपली महादेवी हत्तीने येईपर्यंत आम्ही कायम तुमच्या सोबत येत असं महाराजींना आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगितलं.
खरं तर सुप्रीम कोर्टाने या संदर्भातला निकाल दिलेला होता, मात्र सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतरही लोकांच्या भावना आहेत त्या आंदोलनाच्या माध्यमातून समोर आल्या आणि यानंतर पुन्हा एकदा हा निर्णय बदलण्याची भूमिका सुरू आहे. तर लोकांच्या आंदोलनामध्ये जी ताकद असते ती काय ह्या निमित्तानं दिसली असं म्हणता येईल का न्यायालय
हा शेवट काय असतं, न्यायदेवतेला काय दिली माहिती याच्यावर अवलंबून असते. त्यांनी जर चुकीच्या माहित्या माननीय न्यायमंदिराला दिल्या असल्या, त्या कुठल्या त्या कोण येते हो, ते कोणी नेलाय त्यांनी चुकीची माहिती दिली असतं तर माननीय न्यायदेवतेला तरी बिचारायला काय माहिती. ज्यावेळेस जनभावना लक्षात येते न्यायदेवतेच्या पण सरकारच्या पण, त्यावेळेस निर्णय हा जनमताच्या बाजूने देण्यासाठी न्यायदेवता आहे, न्यायदेवता ती करतीच. ते जनभावना महत्वाची आहे, जनतेचं म्हणणं काय, लोकांचं म्हणणं काय ही न्यायदेवता बघती आणि न्यायदेवता त्याच पद्धतीने पुढचा न्याय शंभर टक्के महादेवीच्या बाजूने, ग्रामस्थांच्या आंदोलकाच्या बाजूने करून नक्की विजय होणार आणि महादेवी पुन्हा गावी इथं परतणार म्हणजे परतणार.
महादेवी इकडे परतण्याचे संकेत आहेत ते मिळतात, मात्र सीमा भागातील आणखी तीन मठांचे जे हत्ती आहेत त्यांना देखील नोटीस पाठवलेली पेटाने झाली. त्या बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातली सुनावणी देखील आता सुरू झालेली आहे. म्हणजे कुठेतरी या सगळ्या भागातील दक्षिण भारतातील हत्ती घेऊन जाण्याचं हे एक देवस्थानचे हत्ती घेऊन जाण्याचा सगळा हा प्रकार आहे.
देवस्थानकडे जे हत्ती आहेत ते
त्या दोन तीन बद्दलची माहिती मला पूर्ण नाही आहे, त्याच्याबद्दल बोलणं माहिती नसताना योग्य नाही. परंतु इथल्याबद्दलच्या या मठाबद्दलचे, इथं आश्रमाबद्दलची, या गावकऱ्याबद्दलची, जिल्ह्याभरातल्या त्या भावना आणि त्यांनी आता सांगितलेलं कथन याच्याहून असं दिसतंय की देवस्वरूपानं महादेवी हत्तीनीला मानलं गेलंय आणि त्या भावना लोकांशी जोडलेल्या आहेत. जसे महादेवी हत्तीनी लहानची मोठी झाली तसे लोकही त्यांच्याबरोबर लहानचे मोठे झाले, त्यांना हे सगळं माहिती होतं. यांचं कसं त्यांचं आता पाठीमागं आमची रॅली चालली होती त्याविषयी महादेवी हत्तीनीनेच हार घातलेला होता. म्हणजे ते किती बघतानाच रूप असतं ते कसं, म्हणजे अंगावर काटा आला माझ्या की मग भावना जिथं जोडलेल्या आहेत त्या त्या भावनेशी, लोकांच्या भावनेशी सरकारनं खेळू नये हे मत आमचं आहे. सरकार त्यांचा निर्णय शंभर टक्के बदलील आणि न्यायालयात त्यांना काय बाजू मांडायची ते मांडतील, पण महादेवी हत्तीने शंभर टक्के येणार, नाही आलं तर राज्य पुन्हा रस्त्यावरती तुम्हाला दिसणार.
एकूण तीस तारखेपासून पुन्हा एकदा आंदोलन अ, कशा पद्धतीचा प्रतिसाद राज्यभरातून मिळतो, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात आता तुम्ही अ, त्या संदर्भात?
मी सकाळीच सांगितलं की मीडियाच्या समोर खोटं बोलणं मग मीडियाची रफाड करीत असतं, त्यामुळे मीडियाचे बांधव स्वतः समक्ष बघताय. मी सकाळी दहा वाजल्यापासून उभा होतो, आता साडेचार वाजेपर्यंत लोकच हटत नाहीयेत. सातारा सॉरी सांगली जिल्ह्यानं एक महाराष्ट्राला आज नवीन आदर्श घातलाय की लोक म्हणतात की सांगली एकत्र येत नाही, समजा सधन लोक आहेत असं म्हणण्याचा उद्देश त्यांचा गैरअर्थ नाहीये त्या शब्दाचा, पण खूप सधन लोक आहेत, ग्रीन बेल्ट आहे सगळा, त्यामुळे एकत्र येत नाहीत. सकाळपासून आम्ही कमीत कमी अठरा एकोणीस हजार लोकांना भेटलो असतो आणि हे मीडियाच्या समक्ष आहे. तिथं आत्ताही इतकी गर्दी होती तरी मी इथं मला यायचं होतं म्हणून आलो. ही राज्यासाठी खूप मोठा संदेश आहे. आता जर सांगली इतकी पेटून उठली आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जाण्यासाठी, तर महाराष्ट्रातल्या पाचही विभागात, कोकण असन, पश्चिम महाराष्ट्र असन, खानदेश, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, मुंबई, सगळेचे सगळे ताकदीनं पेटून उठणार आहेत. आणि पहिल्यापेक्षा पाच पटीनं आज खात्रीनं या पवित्र मठातून सांगतो मी तुम्हाला, खात्रीने सांगतो, पहिल्यापेक्षा पाच पट मराठी मुंबईत घुसणार आहे.